इकडे तर बघू शकताय एकदम जबरदस्त मोठे मोठे. हे हे कसे आहेत मळे मासे कसे आहेत? पुणे नाशिक हायवे लगत असलेले हे मार्केट आहे ना, नदीच्या माशांसाठी एकदमच फेमस आहे मित्रांनो. इकडे मरळ आहे बघा, या साईडला मरळ आहे. मरळ कसे आहेत? शिंगटे आहेत. हे बघा शिंगटे आहेत मित्रांनो, आणि एकदम जिवंत. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आलोय आपण स्पेशल नदीचे मासे म्हणून ओळखले जाणारे एका मार्केटमध्ये, खेड राजगुरुनगर फिश मार्केटमध्ये. आणि माझ्या मागे बघू शकताय इकडे खूप सारी गर्दी आहे मित्रांनो, भरपूर सारे मासे आहेत आणि एकदम स्पेशली नदीचे मासे जे खूपच असे एकदम भारी स्वच्छ पाण्यातले पकडून आणतात, एकदम जिवंत मासे, ताजे मासे. तर चला बघूयात काय रेट असणार आहेत अजून कोणते कोणते मासे पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आहे ना मित्रांनो, आज बघा शुक्रवार आहे आणि हे मार्केट आहे ना रोज चालू असते. सक दुपारी दोन वाजेपासून स्टार्ट होत आहे तर संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत असंच चालू असते. आणि खूप सारे मासे भेटतात, नदीचे मासे एकदम स्पेशली. बाकीचे सुद्धा मासे असतात समुद्राचे किंवा मग जे वाढवलेले मासे असतात तलावाचे वगैरे, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. बाकी गर्दी बघू शकताय, एकदम जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो. आता संध्याकाळचे चार वाजलेत. चला बघू कुठले कुठले मासे पाहायला भेटतात, जाऊन बघू आणि रेट पण विचारूया. तर एकदमच जबरदस्त मित्रांनो मासे बघू शकताय, एकदम असं नाही का जे मासे आता सध्या एकदम कमी होत चाललेत ना, ते मासे सुद्धा या मार्केटमध्ये भेटतात मित्रांनो. आणि तेच मासे बघण्यासाठी आपण खास एवढ्या लांबून येत असतोय. पुणे नाशिक हायवे लगत असलेले हे मार्केट आहे ना, नदीच्या माशांसाठी एकदमच फेमस आहे मित्रांनो. खेडमध्ये आल्यावरती बस स्टँडच्या एकदम समोर समोरच हे मार्केट आपल्याला पाहायला भेटतंय. आणि इथे ना खूपच वेगवेगळ्या प्रकारचे नदीचे मासे असतात. मार्केट बघायला सुरुवात करूयात मित्रांनो. बघा आता इथंच भरपूर सारे एकाच ठिकाणी मासे पाहायला भेटतायत. तर आपण आहे ना विचारूयात.
तुम्हाला हो निवडून
तर बघा इकडे इकडे आहे ना कोळस मासे. होत आहे कोळस कसा आहे?
चिलापी ते कोळस एकशे वीस रुपये.
कोळस कोळस हा, आणि चिलापी?
चिलापी एकशे वीस आहे, बारकी शंभर आहे.
तर चिलापी मित्रांनो ही छोटीवाली शंभर रुपये किलो आहे आणि ही जी मोठी आहे ही एकशे वीस आहे. त्याच्यानंतर इकडे बघा हा रव आहे, तर रव पण बघू शकताय, हे नदीचं रव मित्रांनो. तर हा रव कसा आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. रव आहे मित्रांनो दोनशे रुपये किलो. हा ना,
रवी आहे, एक नंबर क्वालिटी आहे,
नदीच्या र- रवची किंमत जास्त असते नाही का?
जास्त असते आणि एक नंबर असतो. आपण ते
खायला खायला सुद्धा एक नंबर असतोय.
बर्फातला नाहीये, चांगला आणि चांगल्या क्वालिटीचे. हे चिलापी आहे, शंभर रुपये किलो आहे स्वस्तात लावलेली आहे.
चिलापी मित्रांनो बघा, हे शंभर रुपये किलो आहे बघा चिलापी.
ही लोळी आहे, धरणाची आहे,
लोळे बघा, अं, लोळे सुद्धा ही धरणाची लोळी एक नंबर लागते का ना?
एक नंबर. हा एक नंबर लोळी आहे, आंबळी आहे, गुगळी आहे.
ही लोळी कशी आहे लोळी?
लोळी शंभर रुपये पावशेर आहे, चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. ओके, लोळे मित्रांनो शंभर रुपये पावशेर. आणि इकडे हांबळी सुद्धा आहे बघा, ही हांबळी ना मित्रांनो आता जास्त हा हीच हीच ओरिजिनल हांबळी आहे का हो?
आंबळी बघा, एक नंबर आंबळी. हे बघा, ही नवीन आंबळी आहे आता सध्याच्या परिस्थितीला.
हा, हा, हा.
शंभर
ही कशी आहे?
हे तेवढ्यालाच देतो आपण. हे काही काही पीस भेटतात फक्त.
हा, ही ही कशी आहे बोलली तुम्ही?
ही ही प- पन्नासला पावशेर आहे.
दोनशे रुपये किलो. तर हांबळे मित्रांनो हे बघा, ही नदीची आंबळे आता आहे ना खूप कमी होत चालली ही नदीची आंबळे, आता थोडीच भेटते.
गुगळी आहे बघा.
तर ही दोनशे रुपये किलो आहे बघा. त्याच्यानंतर इकडे वाळण सुद्धा आहे, वाळण बघू शकताय. ते वाळण कसे आहे?
वाळंज ही हे बघा, मोठी वाळंज आहे काय, ही शंभरला पावशेर असते, चारशे रुपये किलो.
ओके,
पण आपल्याकडं होलसेल भावात आम्ही कमी देतो एक किलो घेतल्यानंतर.
हा, कसे किलो आहे?
ही चारशे रुपये किलो आहे, पण आम्ही होलसेल घेतल्यावर साडेतीनशे रुपयांनी देतो.
तर मित्रांनो साडेतीनशे रुपये किलो आहे वाळच बघू शकताय. अं, आता संपत आले पण वाळच भरपूर असते. तर बघा इथं एक म्हणजे एक स- सारखेच दुकानात सगळे, तर एकाच दुकानात भरपूर सारे नदीचे मासे आपल्याला पाहायला भेटले. बाकी समोर बघू शकताय तिकडे सुद्धा भरपूर मासे आहेत. सगळे आपण ब जाऊयात बघूयात. हा मिरगल आहे बघा, मिरगल.
ही मिरगल आहे बघा, मिरगल एक नंबर मिरगल आहे धरणाची, एकदम व्यवस्थित.
हा हा कसे आहे ते?
ही दोनशे रुपये किलो आहे, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. मिरगल आहे मित्रांनो बघू शकताय, हा दोनशे रुपये किलो आहे. तर चला पुढे जाऊयात, पुढे पण बघूयात कुठले कुठले मासे आहेत मित्रांनो. तर इथं कोळस आहे बघा, मीडियम साईजचा कोळस आहे. कसं आहे दादा कोळस, कसं आहे तो? शंभर रुपये किलो कोळस आहे मित्रांनो, शंभर रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं हा इकडं डोक मासे बघा. हा कसा आहे?
मरळ आहे बघा इथं.
कसं आहे तो?
हाताचं काय टाक
इकडं मरळ आहे बघा या साईडला मरळ आहे. मरळ कसे दादा, कसे आहे?
मरळ आहे मरळ, चारशे रुपये किलो, शंभरला पावशेर.
चारशे रुपये किलो, शंभर रुपयाला पावशेर बघा.
प्युअर काटा.
आणि हा कसा आहे?
हा पन्नासला पावशेर.
पन्नास रुपये पावशेर.
डोक मासा
हा. तो कसा आहे म्हणले? दोनशे रुपये किलो.
पन्नासला पावशेर, दोनशे रुपये
दोनशे रुपये किलो. ओके, दोनशे रुपये किलो. त्याच्यानंतर जिलाबी आहे बघा, हा
एकशे वीस रुपये किलो.
हा शिंगी मांगूर आहे जिवंत, तीनशे रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. आणि हा शिंगी मांग मांगूर आहे, हा कसा आहे तो बोलले तुम्ही?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. तर हा शिंगी मांगूर आहे बघा मित्रांनो, तीनशे रुपये किलो. बघू शकताय एकदम जिवंत राहतात नाही का ते, हम्म, जिवंत आहेत बघा हे शिंगी मांगूर तीनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे सुद्धा बघा हे कोळस होतं, थोड्या मोठ्या साईज मध्ये कोळस होतं. कोळस कसं आहे? शंभर रुपये किलो. आणि चिलापी, चिलापी सुद्धा मित्रांनो शंभर रुपये किलो. तिकडे मागे बघा सा साफ सुद्धा करून देत आहेत या साईडला, दिसत असेल तुम्हाला. इथून मासे घेऊन आहे ना ते साफ सुद्धा करतायत. तर इथं तर बघितलं आपण, हे बघा या साईडला बघा ते डोक मासे खूप सारे दिसत आहेत. तर हे कसे आहेत? पन्नास रुपये पावशेरात बघा ते डोक किती लय पकडून आणलेले. तर त्याच्यानंतर इथं शिंगटे सुद्धा आहेत. शिंगटे कसे आहेत? शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो शिंगटे आहेत मित्रांनो, चारशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा हमळे, खूप सारे हमळे दिसते. तर जवळून दाखवतो बघा हमळे. हो, हे कसे आहे हमळे?
शंभरला पावशेर.
शंभर रुपये पावशेर. शिंगटे नाही हे, हे
ये साठ रुपये पावशेर.
साठ रुपये पावशेर आहेत मित्रांनो. हे बघा हे साठ रुपये पावशेर आहे आंबळे. आणि इकडे शिंगटे आहेत बघा, छोट्या साईजचे शिंगटे आहेत. आणि हे ना खायला एकदम जबरदस्त असतात मित्रांनो. याचं कालवण आहे ना एक नंबर होत आहे. शंभर रुपये पावशेर आहे, चारशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं खूप सारे हे दिसत आहेत, तुम्हाला दाखवतो. अं, मळे मासे आहेत, मळे मासे दाखवतो बघा. हे बघा मळे मासे आहेत, एकदम जबरदस्त बघू शकता, एकदम फ्रेश मळे मासे आहेत. या साईडला सुद्धा थोडे मोठे आहेत, हे विचारूयात. अं, हे मळे मासे कसं आहे? ऐंशी रुपये पावशेर. ऐंशी रुपये पावशेर आहेत मळे मासे मित्रांनो, ऐंशी रुपये पावशेर आहेत. छोट्या साईजचे आहेत ते, थोडे मोठे बघूयात. इकडे तर बघू शकताय एकदम जबरदस्त मोठे मोठे. हे हे कसे आहेत मळे मासे कसे आहेत?
शंभर रुपये पावशेर.
जरा उचलून दाखवा ना, मोठे मोठे काढून दाखवा जरा. कसले मोठे साईजचे आहेत. जबरदस्त मोठे मोठे बघा, एक नंबर, शंभर रुपये पावशेर. आणि मळे माशांसाठी ना मित्रांनो हे मार्केट आहे ना एकदम फेमस आहे. म्हणजे इथे ना खूप जास्त करून आहे ना मळे मासेच भेटतात. तुम्ही बघू शकताय. आता आहे ना आम्ही थोडा उशीर झाला, मी चार वाजलेत मला यायला, पण सुरुवातीला आहे ना खूप सारे मळे मासे ये- येत असतात. बघू शकताय एकदम जबरदस्त. इकडे आंबळे, छोटी साईजची आंबळे बघा, आंबळे आणि मिक्स ते. हे कसे आहेत?
सत्तरला पावशेर.
सत्तर रुपये पावशेर मिक्स आहेत मित्रांनो. आंबळे, लोळी वगैरे ते दांड दांडोरे बोलतात ते सुद्धा मिक्स आहेत. तर ते अं, शंभर सत्तर रुपये पावशेर काहीतरी बोलले ते. इकडे बघा चिलापी दिसते आणि जिवंत चिलापी दिसते बघा, जिवंत चिलापी मित्रांनो बघा, लगेच असं पकडून आणून लगेच विकतात इथं. तर जिवंत चिलापी, अं, चिलापी कसं आहे? एकशे वीस रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो चिलापी. त्याच्यानंतर इकडे बघा मरळ आहे मित्रांनो, मरळ बघू शकताय. हे मरळ कसे आहे रे?
मरळ मित्रांनो चारशे रुपये किलो आहे. हे बघा मरळ सुद्धा भरपूर सारे मरळ दिसते मित्रांनो, नदीची मरळ डायरेक्ट आहे. इकडं बघू शकता या साईडला सुद्धा मासे दिसतात. इकडं सुद्धा अं, चिलापी वगैरे आहे. सो वेगवेगळ्या साईजमध्ये चिलापी. तर अं, चिलापी विचारूयात. हे चिलापी कसे आहे?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये किलो चिलापी मित्रांनो, एकशे वीस रुपये किलो आहे बघा. आणि एकदम फ्रेश दिसते चिलापी. त्याच्यानंतर मळे बघू शकताय, मळे बघू शकताय कसले मोठे मोठे मळे आहेत ना, एकदम मोठे मळे भेटतात ना आता. कसे आहे ते?
ते शंभर रुपये पावशेर.
शंभर रुपये पावशेर मळे बघा. साईज बघा मळ्यांची मित्रांनो, एकदम जबरदस्त. कोळस सुद्धा बघा एकदम मोठे मोठ्या साईजचे कोळस आहेत. ए, कोळस कसे ते?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये किलो कोळस मित्रांनो, एकशे वीस रुपये. आणि ना इ- इथं ना कट करायला ना वेगळे पैसे नाही द्यावे लागत मित्रांनो. म्हणजे आपण जे रेट सांगतोय ना त्याच्यामध्ये ते साफ वगैरे करून सुद्धा मासे देत आहेत. चला मित्रांनो पुढे जाऊयात, पुढे पुढे जाऊ बघूयात. अजून सुद्धा मासे खूप सारे दाखवायचे तुम्हाला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. या साईडला बघा एकदम बिग साईज मध्ये चिलापी, चिलापी बघू शकताय. कसे चिलापी? दीडशे रुपये किलो. मित्रांनो हे बघा ही मोठी चिलापी आहे, ही मोठ्या साईजची चिलापी ही दीडशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर ही इकडं जे आहे ही, अं, ही छोट्या साईजची हे बघा जिवंत चिलापी दीडशे रुपये किलो. आणि ती जी छोटी आहे ना ती अं, शंभर रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडे बघा शिंगटे आहेत, हे बघा शिंगटे आहेत मित्रांनो, आणि एकदम जिवंत. कसे आहे ते शिंगटे, कसे आहेत? शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. आणि एक जिवंत आहेत बघा, तुम्ही बघू शकताय जिवंत शिंगटे आहेत मित्रांनो, शंभर रुपये पावशेर. त्याच्यानंतर हे छोटे अं, आंबळे छोटे, हे कसे आहेत ते छोटे? हे हे
पन्नासला पावशेर आहे.
हे पन्नास रुपये पावशेर आहेत मित्रांनो. मिक्स आहेत ते, अं, आंबळे लोळे असे नाही का छोटे जे जे जातीचे मासे आहेत ना ते मिक्स आहेत आणि ते पन्नास रुपये पावशेर येतात. आणि या साईडला बघा मळे आहेत शंभर रुपये पावशेर. बघू शकताय कसले एकदम सनसनीत दिसत, एकदम फ्रेश वाले मळे, फक्त शंभर रुपये पावशेर. पुढे बघूयात मित्रांनो, या साईडला खेकडे वगैरे असतात, मला वाटतं खेकडे संपलेत की काय, तरी जर स- असतील तर दाखवतो तुम्हाला. चिलापी बघू शकताय, ताई एकदम मोठ्या साईजची चिलापी काढतात, कट करताय बघा, एकदम मोठ्या साईजची चिलापी इकडे सुद्धा. आणि चिलापी जिवंत आहेत बघा, आता आणून ओतले त्याच्यामध्ये. हो चिलापी कसे आहे ते?
मोठी दीडशे.
दीडशे. हा, तर ही जी मोठी चिलापी जी आहे ना मित्रांनो ही दीडशे रुपये किलो आहे. आणि बाकीची जी आहे ना छोटे साईज मध्ये ही शंभर रुपये किलो आहे.
चिलापी सुद्धा एकदम फ्रेश मित्रांनो, चिलापी सुद्धा एकदम फ्रेश भेटते इथं. अ, आतल्या साईडला ना मित्रांनो अ, समुद्राचे मासे वगैरे भेटतात, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडं चिकन भेटते आणि गर्दी पण बघू शकता, आतमध्ये सुद्धा भरपूर गर्दी आहे. पण अजून आपले अ, नदीचे मासे जे आहेत ना ते पाहायचे राहिले तर तर ते सुद्धा हा, आधी बघूया जाऊन आणि मग त्याच्यानंतर मी आतमध्ये जे मासे आहेत ना ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला या साईडने परत एकदा सुरुवात करूयात. बघा इकडे सुद्धा मळे मासे दिसत आहेत. बघा छोट्या साईजचे मळे मासे आहेत. कसे आहेत ते मळे मासे? पन्नास रुपये पावशेर आहेत मित्रांनो. छोट्या साईजचे मळे मासे आहेत पन्नास रुपये पावशेर. आणि हे कसे आहेत? हे पण पन्नास रुपये पावशेर आहेत. बघा हालचाल दिसत असेल तुम्हाला, जिवंत मासे पन्नास रुपये पावशेर. त्याच्यानंतर इकडे बघा कटले, एकदम मोठ्या साईजमध्ये कटले मित्रांनो, दोन दोन तीन तीन किलोचे कटले आहेत. अ ते कटला कसं आहे? दोनशे रुपये किलो. तर बघा कटले मित्रांनो दो दोनशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडे सुद्धा इकडे सुद्धा बघा हे जिवंत आहेत बघा, जिवंत मळे आहेत. हम्म. कसे आहेत मळे, कसे आहेत ते? पन्नास रुपये पावशेर आहेत बघा. तर या साईडला मित्रांनो अं, ब- म्हणजे दोनशे रुपये किलो होते, श शंभर रुपये सॉरी शंभर रुपये पावशेर होते मळे मासे. इकडे वरतील साईडला बघितलं तर इकडं अं, पन्नास रुपये पावशेर होतं, पण साईजमध्ये फरक आहे. हे छोट्या साईजमध्ये येतं पन्नास रुपये पावशेर, म्हणजे दोनशे रुपये किलो. इकडे बघा मित्रांनो आत्ताच एकदम अं, पकडून आणले तर रहू बघा, जिवंत बघा, बघू शकताय जिवंत मासे तर जिवंत रहू होता. हम्म, तर बघू शकताय रहू होता, आपण विचारूया त्यांना. हम्म. कटलंय कटला जिवंत बघा. आणि रहू सुद्धा जिवंत रहू, मिरगल वगैरे आहे तर एकदम जबरदस्त. कसं आहे तो, कसं आहे हा? दोनशे रुपये किलो. तर मित्रांनो कटलंय दोनशे रुपये किलो बघा, जिवंत तुम्हाला दाखवलं डायरेक्ट जिवंत मासे. इकडे रहू आहे बघा, रहू आहे. अं, रहू कसं आहे? रहू दोनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे मिरगल आहे बघा, हा सुद्धा जिवंतच आता आणलेला आहे मिरगल. हे चमक बघून ठरवायचं मित्रांनो मासा किती फ्रेश आहे, जेवढा चमकत असेल ना तेवढा फ्रेश असतोय मासा. तरी बघू शकताय कसलं जबरदस्त आहे, एकदम अशी चमक दिसत असेल तर. अं, मिरगल कसा आहे तो मिरगल? दोनशे रुपये किलो मिरगल मित्रांनो, दोनशे रुपये किलो. तर चिलापी आणले बघा, जिवंत चिलापी बघा. अं, चिलापी कसे आहे ते?
दीडशे रुपये किलो.
चिलापी मित्रांनो दीडशे रुपये किलो. आणि इकडं मरळ आहे, हा, मरळ बघा, मरळ सुद्धा दाखवतो तुम्हाला. मरळ कसे आहे मरळ? कसं बोलला? चारशे रुपये किलो मरळ आहे मित्रांनो, चारशे रुपये किलो.
एकदम जबरदस्त. आणि इकडे वतल्या वतल्या बघू शकता गर्दी सुद्धा एकदम कसली झाली लगेच मासे. तर जिवंत मासे बघितल्यावर ते लोक लगेच घ्यायला म्हणजे जमा होतात. चला आता आहे ना मित्रांनो आतमध्ये जाऊयात. आतमध्ये ना खूप सारे याचे मासे दिसत आहेत, समुद्राचे मासे असतील किंवा तलावात वाढलेले वगैरे ते मासे असतात ना, ते आतमध्ये तुम्हाला भेटतात. तर इकडच्या साईडला चिकनचं दुकान आहे. चिकनच्या दुकानात बघू शकता किती गर्दी आहे. तर चिकन सुद्धा येत आहे ना, स्वस्त स्वस्त चिकन भेटते. बाकी तुम्हाला मासे दाखवतो, बघू शकताय इकडे सुद्धा भरपूर सारे मासे दिसतात, ते सुद्धा आपण बघणार आहे. तर इथं ना खूप मोठी अशी एकदम मरळ दिसते, ती दाखवतो तुम्हाला. मरळ बघू शकताय, एकदम मोठी मरळ आहे मित्रांनो, दोन तीन चार किलोच्या आसपासची मरळ असेल एक, ती मोठी दिसते ती. दादा मरळ कशी आहे ती?
चारशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो, चारशे रुपये किलो मरळ आहे मित्रांनो, चारशे रुपये किलो.
चारशे.
आणि साईज बघू शकताय.
एक नंबर माल आहे, गॅरंटी घेऊन जा.
<laughs>
मासा ताजा माहित ताजा देणार. सोहेल मोबाईल फिश सेंटर गॅरंटी घेऊन जा मासे.
इथं बघू शकताय पापलेट आहे.
एकशे चाळीस.
ए पापलेट कशी आहे ती?
आठशे रुपये किलो. आपल्याकडे बघा, आपल्याकडे एक नंबर मध्ये क्वालिटी चांगली आहे आपल्याकडे, बिंदास या.
पापलेट आहे मित्रांनो आठशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बोंबील सुद्धा दिसत आहेत, हे बघा बोंबील दिसत आहेत.
परत गिऱ्हाईक आलंच पाहिजे.
बोंबील बोंबील कसं आहे?
बोंबील दोनशे ऐंशी जरा सध्या महाग झालाय माल, त्याच्यामुळे.
बोंबील आहे मित्रांनो दोनशे ऐंशी रुपये किलो. इथं बघा छोटे झिंगे दिसत आहेत, कोळंबी, छोट्या साईजची कोळंबी आहे मित्रांनो. कोळंबी कसे?
कोळंबी फक्त सहाशे, ही बारकी तीनशे. एक किलो घ्यायचे तर अडीचशे रुपये किलो देणार तुम्हाला, पण गॅरंटी नाही देणार.
तर ही जी आहे छोटी मित्रांनो ही अडीचशे रुपये किलो आहे कोळंबी. आणि इकडे मोठी आहे ती, ती संपत आले, ती सहाशे रुपये किलो आहे. इकडे बांगडे आहे बघा, बांगडा दाखवतो तुम्हाला. ओ बांगडा कसा आहे?
बांगडा दोनशे ऐंशी, सध्या बांगडा महाग झालेले आहे त्याच्यामुळे दोनशे ऐंशी, नाही तर तुमचा भाई दोनशे रुपये किलो निघतो बांगडा.
ओके, तर दोनशे रु दोनशे ऐंशी रुपये किलो आहे बांगडा. या साईडला नदीचे मासे दिसत आहेत, खूप सारी गर्दी आहे पण आपल्याला बघता येतात की नाही. तर इथं बघू शकता सिलन आहे, सिलन तिकडून जाऊन दाखवतो तुम्हाला, सिलन समोरून दाखवतो म्हणजे व्यवस्थित आपल्याला बघता येईल. एक मिनिट बरं का ताई. हा तर हे बघा इथं सिलन आहे, सिलन बघू शकता. हो सिलन कसं आहे तो?
एकशे नऊ
सिलन
एकशे चाळीस. हो सर, एकशे नव्वद एकशे ऐंशी.
एकशे चाळीस. सिलन मित्रांनो एकशे चाळीस रुपये. त्याच्यानंतर इकडे बघा हा एकशे चाळीस रुपये हलवा मित्रांनो एकशे चाळीस आहे. त्याच्यानंतर इकडे सुद्धा हे रव आहे मित्रांनो, तो सुद्धा एकशे चाळीस रुपये किलो आहे. कटला दाखवतो, बिग साईज मध्ये कटला आहे मित्रांनो, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. हे कटला कसा आहे तो?
अख्खा घेतला दोनशे रुपये किलो.
तर अख्खा कटला घेतला तर दोनशे रुपये किलो आणि जर कट करून घेतला तर दोनशे चाळीस रुपये किलो मित्रांनो. इकडं मोठ्या साईज मध्ये हे सुद्धा बघू शकताय तुम्ही, एकदम मोठे मोठे हे येतं बांगडे. तर बांगडा कसा आहे तो?
बांगडा दोनशे ऐंशी रुपये किलो.
दोनशे ऐंशी रुपये किलो. दोनशे ऐंशी रुपये किलो बांगडे. तर या साईडला बघू शकता एकदम जबरदस्त मित्रांनो मार्केट आहेत. <laughs> आपले फॉलोअर्स भेटले तर ते ओळखत होते. तर मित्रांनो या साईडला सुद्धा म्हणजे जे समुद्राचे मासे असतील किंवा जे तलावातले मासे आहेत त्याच्यासाठी सुद्धा गर्दी बघू शकता. इकडे सुद्धा भरपूर गर्दी आहे आणि एकदम मस्त असे फ्रेश मासे इकडे सुद्धा भेटत आहेत मित्रांनो. हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बाकी नदीचे मासे तर तुम्हाला मी दाखवलेच. तर एक साईड बघून झाले आपली, अजून एक साईड बघायची राहिले ती कव्हर करूयात. रेट मध्ये काय फरक असेल तर जाणवेल आपल्याला, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर चला इकडे बघू शकताय, इकडे सुद्धा मासे दिसत आहेत, हे दाखवतो तुम्हाला. इथं सिलन आहे. अं, सिलन कसं आहे?
एकशे चाळीस रुपये किलो.
एकशे चाळीस रुपये किलो सिलन आहे मित्रांनो, एकशे चाळीस रुपये किलो. त्याच्यानंतर इथं रव आहे.
बिना काड्या करायचा मावशी एकशे साठ रुपये किलो.
रवू कसं आहे? रवू रवू एकशे साठ रुपये किलो मित्रांनो रवू. त्याच्यानंतर इथं कटलंय, हे नदीचे मासे एका लाईनीत ठेवलेले आहेत बघा. इथे कटलंय. कटला कसं आहे तो?
कटला दोनशे रुपये.
कटला दोनशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडं हलवा आहे, नदीचा हलवा आहे, तो सुद्धा एकशे चाळीस रुपये किलो आहे. इथं झिंगे दिसत आहेत बघा, कोळंबी मोठ्या साईज मध्ये कोळंबी. कोळंबी कशी आहे?
कोळंबी सहाशे रुपये किलो.
कोळंबी मित्रांनो जबरदस्त महाग वाटते, सहाशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं हे सुद्धा आहे बांगडा आहे मित्रांनो. बांगडा विचारतो, बांगडा कसा आहे बांगडा?
बांगडा बांगडा स्वस्त म्हणजे महाग झालाय जरा, सत्तर रुपये पावशेर आहे, पन्नास ना आता सत्तर रुपये.
हा ना?
पण बांगडा चांगला आहे.
सत्तर रुपये पावशेर आहे. हा, सगळे सगळीकडेच बांगडा महाग आहे, हा, सगळीकडेच बांगडा महाग आहे.
सगळीकडे जात आता बांगडा.
त्याच्यानंतर इकडं हे तर बाकीचे मासे दोन दाखवलं, इकडे वेगळा मासा दिसतो एक, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर हे बघा इकडं
एक मासा पण झाला.
एक मासा एक मासा दोन अडीच किलो आहे.
अरे बापरे, एवढा आहे
हा.
तो तो कोणता आहे?
कोणता हा? तो इलिस मासा आहे, इलिस.
हा, कसा आहे तो?
तो सातशे रुपये.
इलिस मासा आहे मित्रांनो, सातशे रुपये किलो. थोडं वेगळा दिसला म्हणून तो दाखवलं. बाकी हे जे किलोचा रेट आहे हा कट करू नये, इथंच तुम्हाला कट करून सुद्धा अं, भेटणार आहे. तर चला मित्रांनो, सगळं मार्केट मी तुम्हाला दाखवलं दोन्हीकडचं सगळं. आणि रेट सुद्धा म्हणजे अं, जे नदीच्या माशांचे रेट आहेत ते सेमच आहेत. बाकी अं, जे समुद्राचे मासे वगैरे आहेत त्याचा रेट जरा थोडा जास्त वाटतोय. तर अं, तुमच्याकडे काय रेट आहे ना नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.